नमस्कार मंडळी, दापोलीचा राहुल या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
ए महबूब महबूब
आज गणपती विसर्जन आहे माझ्या घरचा. चाललोय गणपती विसर्जन करायला. ऑन the spot जसा आलोय तसाच निघालोय.
हम्म
आरती करून पटापट. आपली मंडळी आहे गणपती मागे.
मोरया,
मोरया मोरया,
एक लाडू फुटला,
गणपती बाप्पा उठला,
एक लाडू फुटला,
गणपती बाप्पा उठला. तर असं घेऊन आम्ही चाललोय अक्षाला.
मोरया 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 मोरया,
आगे लागे अक्षाला चाललोय आता विसर्जनला समुद्रावर. तर पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
जय मोरया, लवकर या.
बघा गणपती आपले आलेला आहे. चला इथून कंटिन्यू करूया.
उसने गिर के डाले थे क्या?
आपली गाडी निघाली आणि इथून आता सीधा अक्षा चौपाटीला.
ए बुआल डर डर के चला रहा है देखना.
गणपती हो, आपला गणपती रिक्षामध्ये या.
ये दादा साइड दे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती गेले गावाला.
मोरया मोरया
चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया, लवकर या. मोरया,
लवकर या.
गणपती घेऊन चालत चाललेत मावशी, सॉरी गौरी गौरी सॉरी गौरी घेऊन चाललेत.
अबे गौरी है कि गणपति है कि गौरी कौन है? वही बोला.
गणपती गणपती नाही, गौरी विसर्जन आहे. मावशी घेऊन चाललेत बघा. जय बघा,
जय जय श्रीराम. मंगल मूर्ती
रुक जा रुक जा रुक जा, आराम से आराम से जान से व्हिडिओ ले रहा मैं.
गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा उठला उंदरावर. हे लोका गोंधळ घालतात.
मोरया. आपला गणपती गेलेला आहे. फायनली आपण अक्षाला पोहोचलेलो आहोत गणपती विसर्जनासाठी.
गणपती बाप्पा.
मोरया.
ये भाई
फायनली पोहोचलो आहेत अक्षा चौपाटीला बाप्पाला निरोप द्यायला. गणपतीचे जय जयकार, गणपतीचा जय जयकार, मोरया. क्राऊड खूप आहे, खूप क्राऊड आहे. बघू शकता गणपती आणि गौरी विसर्जनासाठी खूप क्राऊड आहे. पाहू शकता तुम्ही अक्षा चौपाटीला. उधर है, नीचे नीचे उधर उधर. गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया मोरया. तुझा गडावा तुझे उपेश नको गुण अनंता अनंता रघुनायका. बघू शकता तुम्ही, सगळीकडे आरती चालू आहे. शेवटची आरती आहे बापाची. फोटोशूट सगळे आले. अरे वा, सुद्धा गणपती चालले. अजून गणपती येत आहेत. त्या गाडीमधून सुद्धा गणपती येतोय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया. चैन पडे ना आम्हाला, विसर्जनच विसर्जन आहे. ते सुद्धा बघा किती मस्त आहेत. मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा गणपती चालले.
हे बघा, मोरया मोरया. गावाला चैन पडे ना आम्हाला, गणपती चालले गावाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया.
एक दोन तीन चार.
नाही नाही, हे जास्त पुढे नका जाऊ रे, जास्त पुढे नका जाऊ. हा, मला अलाउड नाहीये कारण तिघच अलाउड आहे. गणपती बाप्पा मोरया. गणपती अपने गाव चले, चैन पडे. हे जास्त आतमध्ये नको जावा, जास्त आतमध्ये नको जाऊ.
गणपती बाप्पा
त्यांच्याकडे देस, त्यांच्याकडे दिलं ते चालेल. मोरया.
मोरया. लाटा बघा कशा, बाप रे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. चालेल. गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा मोरया. फायनली विसर्जन झालंय. गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. विसर्जन झालेलं आहे गणपतीचं. गणपती होते तोपर्यंत मजा आली. आता कसं एकदम थोडंसं मन थोडं भरून येतं शेवटी, पण मजा आली. गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. तर पुढे भेटूया पुढच्या वेळी, तोपर्यंत राम राम, नमस्कार. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.